मित्रांनो, श्रावण महिन्यात घरच्या घरी रुद्राभिषेक कसा करावा? श्रावण महिना सुरू आहे आणि प्रत्येक सोमवारी महादेवाची विशेष पूजा केली जाते. सोमवारीच नाही तर संपूर्ण महिना हा महादेवाला समर्पित असतो आणि या पूर्ण महिन्यात, संपूर्ण महिन्यात महादेवाचे पूजन आणि सेवा केल्या जातात. आज आपण श्रावण महिन्यातील अत्यंत पवित्र, फलदायक आणि शिवप्रिय अशा घरगुती रुद्राभिषेक विधीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी रुद्राभिषेकाबद्दल ऐकलं असेल. रुद्राभिषेक हे महादेवाच्या मंदिरात मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात येते आणि असंख्य भाविक तिथे सहभागी होऊन रुद्राभिषेक करत असतात. परंतु घरच्या घरी सोप्या रीतीने सुद्धा आपण रुद्राभिषेक करू शकतो. भगवान महादेव हे सृष्टीचे संहारकर्ता, तपस्वी, दयाळू आणि आपल्या भक्तांचे रक्षण करणारे देव आहेत. श्रावण महिन्यात जे कोणी भक्त निष्ठेने, शुद्ध अंतःकरणाने शिवाची पूजा करतात, रुद्राभिषेक करतात, त्यांच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात, आरोग्य, मनशांती आणि आयुष्यातील समृद्धी त्यांना लाभते. आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या रीतीने, पवित्र पद्धतीने रुद्राभिषेक कसा करावा याबद्दल माहिती थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पूजा करण्याच्या ठिकाणाची नीट स्वच्छता करून घ्यावी. आपल्या घरात रुद्राभिषेकसाठी शिवलिंग असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर तुम्ही छोटं एकदम 2 इंच एवढं, 2 किंवा 2.5 इंच म्हणजे आपल्या हाताचा अंगठा जेवढा असतो तेवढं शिवलिंग आपण आणायचं आहे. जर नसेल तर मग चांदीचं, पितळाचं, तांब्याचं तुम्ही ते आणू शकतात किंवा स्फटिकचं सुद्धा शिवलिंग मिळतं किंवा नर्मदा नदीच्या गोट्याचं, दगडाचं सुद्धा शिवलिंग मिळतं, ते सुद्धा तुम्ही आणून अभिषेक करून तुमच्या देवघरात स्थापन करू शकतात. आणि जर तुमच्या देवघरात आधीपासून शिवलिंग असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही. जर नसेल तर नवीन आणायचं, कारण श्रावण महिन्यात शिवलिंग आणणं सुद्धा एक महत्त्वपूर्ण काम मानलं जातं, कारण हे शुभ असतं. तर आपल्या घरात शिवलिंग असेल तर आपण देवघरासमोर एखादी जागा स्वच्छ करून घ्यावी आणि त्या जागेवर एखादी पाट किंवा चौरंग मांडावा, त्यावर पांढरा किंवा पिवळ्या रंगाचा कपडा अंथरावा आणि त्यानंतर तिथे शिवलिंग स्थापन करावं. शिवलिंग असंच स्थापन करायचं नाही, ते एखादी ताटात, तामणात किंवा ताटलीमध्ये म्हणजे त्याला ठेवायचं. त्यानंतर आपल्या सोबत आपण काही वस्तूसुद्धा ठेवायच्या आहेत. आधी तर आपण स्वच्छ स्नान करून कपडे परिधान करून घ्यावे, चांगले स्वच्छ कपडे. त्यानंतर आपण देवघरासमोर बसायचं आहे आणि आपल्या हातात, उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे आणि आधी संकल्प करायचा. संकल्प करताना तुम्हाला बोलायचं आहे, ओम श्री परमहंस परब्रह्मा परमेश्वर श्री सदाशिव भगवानांना प्रसन्न करण्यासाठी आजच्या या पुण्य श्रावण मासामध्ये मी तुमचं नाव घ्यायचं, मी सर्व मनोभावे श्रद्धा आणि भक्तीने घरच्या घरी रुद्राभिषेक करीत आहे. या पूजेमुळे माझे सर्व पाप नष्ट होत, सुख शांती आरोग्य आणि सद्गती लाभो असं तुम्हाला बोलायचं आहे. हा संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर हे म्हणून तुम्हाला हातातील जे पाणी आहे ते एका ताटलीत जमा करायचं आहे आणि नंतर ते पाणी एखादी झाडाच्या मुळाशी किंवा तुळशीच्या रोपात सोडून द्यायचं आहे. शिवलिंगावर एक एक द्रव्य अर्पण करत तुम्हाला मंत्रोच्चार करायचा आहे. आता एक एक द्रव्य म्हणजे सगळ्यात आधी शिवलिंगावर तुम्हाला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. एका तांब्यात पाणी घ्यायचं आणि चम्मच चम्मचने ते पाणी किंवा तुमच्याकडे जर अभिषेक करण्याचं पात्र असेल तर त्या अभिषेक करण्याच्या पात्रामधून सुद्धा तुम्ही जल अर्पण करू शकता किंवा चम्मच असेल तर चम्मचने तुम्ही करू शकता. 11 वेळेस 11 चम्मच पाणी टाकायचं आणि 11 वेळेस पाणी टाकताना बोलायचं ओम नमः शिवाय, पुन्हा पाणी टाकायचं ओम नमः शिवाय, असं 11 वेळेस करायचं. त्यानंतर दूध अर्पण करा. दूध अर्पण करताना तुम्हाला बोलायचं आहे ओम सोमाय नमः, 11 वेळेस ओम सोमाय नमः आणि 11 वेळेस दूध अर्पण करायचं आणि 11 वेळेस हा मंत्र बोलायचा. दूध हे चंद्रतत्व दर्शवतं जे मनशांतीसाठी आवश्यक आहे. त्यानंतर दही अर्पण करा. दही सुद्धा 11 चम्मच अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर बोलायचं ओम रुद्राय नमः, ओम रुद्राय नमः, 11 वेळेस हा मंत्र बोलायचा, 11 वेळेस दही टाकायचं. दही म्हणजे समृद्ध आणि गोडवा याचे प्रतीक आहे. त्यानंतर मध, मध तुम्ही 11 चम्मच टाकायचे, 11 चम्मच टाकू शकतात किंवा 11 थेंब सुद्धा टाकू शकता तुम्ही, एक एक थेंब. तेव्हा तुम्हाला बोलायचं आहे ओम शंकराय नमः, ओम शंकराय नमः. मध म्हणजे आकर्षण आणि माधुर्य याचे प्रतीक मानलं जातं. मध अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला साखर अर्पण करायची आहे. साखर तुम्ही एक एक चिमूटभर महादेवाच्या शिवलिंगवर अर्पण करायचे आहे, 11 चिमूटभर. तेव्हा बोलायचं ओम महेश्वराय नमः, ओम महेश्वराय नमः. साखर हे सुखद जीवनाचे प्रतीक आहे. त्याच्यानंतर 11 चम्मच किंवा 11 थेंब तुम्हाला तूप, शुद्ध गाईचं तूप अर्पण करायचं आहे आणि 11 वेळेस बोलायचं आहे ओम त्र्यंबकाय नमः, ओम त्र्यंबकाय नमः. तूप हे तेजाचे प्रतीक आहे, आत्मबल आणि आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. यानंतर पंचामृत झाल्यावर पुन्हा एकदा शुद्ध पाणी किंवा तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल 11 चम्मच टाकायचं आहे, अर्पण करायचं आहे. तेव्हा बोलायचं ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं 11 वेळेस बोलायचं.
त्यानंतर पंचामृत आपण स्नान करून घेतलं महादेवाच्या शिवलिंगचं. त्यानंतर शिवलिंग वर आपण एका तांब्याने किंवा वाटीने पाणी सोडायचं आहे आणि बोलायचं आहे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि ते शिवलिंग स्वच्छ करून घ्यायचं आहे आपल्या हाताने, एकदम स्वच्छ करून घ्यायचं. आणि त्यानंतर शिवलिंग त्या ताटात, ताम्हणात जिथं आपण अभिषेक केलं होतं तिथून काढून घ्यायचं. ते ताट उचलून बाजूला ठेवायचं आणि पाटावर फक्त शिवलिंग ठेवायचं. ताट ताटली खाली काहीच ठेवायचं नाही, फक्त शिवलिंग. आणि जे अभिषेक आपण केलं होतं तूप, दही, मध, साखर, दूध, पाणी टाकून, ते नंतर तुम्ही कोणत्या तरी झाडाच्या खाली टाकू शकता. आता शिवलिंग आपण पाटावर असंच ठेवलं, स्नान करून झालं, पंचामृत अभिषेक झालं. आता शिवलिंगला गंध लावायचा आहे, सफेद अष्टगंध लावायचा आहे, टिळा. तेव्हा बोलायचं ओम नमः शिवाय. नंतर अक्षत टाकायचे ओम नमः शिवाय बोलूनच. फुलं अर्पण करायचे सफेद रंगाचे, तेव्हा सुद्धा बोलायचं ओम नमः शिवाय. आता महादेवाच्या शिवलिंगवर तुम्हाला 101 किंवा 108 बेलपत्र अर्पण करायचे आहेत. आता 101 किंवा 108 बेलपत्र तुम्ही अर्पण करत असाल तर महादेवाची अष्टोत्तर नामावली तुम्हाला बोलायची आहे. 108 बेलपत्र घ्यायचे आणि एक एक बेलपत्र ठेवताना महादेवाच्या अष्टोत्तर नामावलीमधले, म्हणजे जिथे 108 महादेवाचे नावं आहेत, तर एक एक नावं तुम्हाला बोलत महादेवाच्या शिवलिंगवर बेलपत्र ठेवायचे आहे. अष्टोत्तर नामावली तुमच्याकडे नसेल, तुम्हाला मिळत नसेल, तर मग तुम्ही 108 बेलपत्र ठेवताना फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं बोलत ठेवलं तरी चालतं. आता तुमच्याकडे वेळ आणि श्रवणशक्ती असल्यास तुम्ही मंत्र जप करायचे आहेत. माळ घ्यायची आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्र जपाचा 108 वेळेस म्हणजे एक माळ जप करायचा. त्याच्यानंतर 11 किंवा 21 वेळेस महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षी मामृतात. हा मंत्र 11 किंवा 21 वेळेस बोलायचा. त्यानंतर तुमच्याकडे रुद्राष्टाध्यायी असेल तर ते तुम्ही वाचायचं आहे, नसेल तर शिवस्तोत्र गुगलवर आहे, तिथून तुम्ही ते वाचू शकता. शेवटी तुम्ही महादेवाच्या शिवलिंगची आरती करायची आहे. आरती कोणतीही करू शकतात, महादेवाची छवी. नसेल माहीत तर यूट्यूबवर सर्च करा, आरती प्ले करा आणि आरती करा. त्यानंतर महादेवाला, शिवलिंगला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये दूध, केळं, खीर किंवा घरचा कोणताही गोड पदार्थ अर्पण करावा. थोड्या वेळानंतर सगळी पूजा झाल्यानंतर त्यानंतर तो प्रसाद सगळ्यांना घरातल्या कुटुंबात वाटायचा आहे. त्यानंतर नमस्कार करून शेवटची प्रार्थना करायची. पूजा संपल्यानंतर दोन्ही हात जोडायचे आणि प्रार्थना करायची, हे भोलेनाथ, माझ्या चुका क्षमा कर, माझ्या कुटुंबावर कृपा कर, आम्हाला शांती, आरोग्य आणि भक्ती प्राप्त हो. ओम शांती शांती शांती. मित्रांनो, अशा रीतीने तुम्ही रुद्राभिषेक घरच्या घरी करू शकतात. या दिवशी रुद्राभिषेक तुम्ही करत असाल तो वार सोमवारचा हवा. त्या दिवशी तुम्ही उपवास करावा. महादेवाला संध्याकाळी रात्री तुम्ही जेही स्वयंपाक कराल शाकाहारी जेवणाचा, शुद्ध शाकाहारी जेवणाचा, तो नैवेद्य दाखवायचा आणि तोच नैवेद्य ग्रहण करून आपण आपला उपवास सोडायचा आहे. शिवलिंगवर तुळस चुकूनही अर्पण करायची नाही. बेलपत्र फाटलेले, चिरा असलेले नसायला पाहिजे. पूजेत किंवा पूजा करताना घरात शांततेचे वातावरण असायला पाहिजे. हे होते श्रावण महिन्यातील घरगुती रुद्राभिषेकाचे संपूर्ण स्वरूप. या पूजेमुळे भगवान शिव तुमच्यावर सदैव कृपादृष्टी ठेवतील. ही माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये फक्त ओम नमः शिवाय लिहून आम्हाला कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.